नमस्कार, आज आपण शिकणार आहोत इयत्ता तिसरी, विषय आहे मराठी बालभारती, धडा सातवा, मुग्धा लिहू लागली. बालमित्रांनो, मुग्धाच्या शाळेत चित्रकला, रांगोळी, कथाकथन स्पर्धा झाल्या. आज शाळेत बक्षीस समारंभ होता. सर्व मुलांना आणि त्यांच्या पालकांनाही आमंत्रण होते. मुग्धा आणि तिचे आई बाबा ही शाळेत आले होते. त्यांनी मुग्धाच्या बाईंची भेट घेतली होती. काय म्हणते आमची मुग्धा? आईने बाईंना विचारले. अभ्यासात हुशार आहे, चित्रकला स्पर्धेत पहिल्या नंबरच बक्षीसही पटकावलंय, पण ती जास्त बोलत नाही. घरीही अशीच वागते का? असं बाई म्हणाल्या. हो, आईने नाराजीच्या स्वरात उत्तर दिले. तेवढ्यात प्रमुख पाहुणे आले. जो तो आपापल्या जागेवर जाऊन बसला. मुग्धा व तिचे आई बाबाही खुर्चीत जाऊन बसले. बाई कार्यक्रमाच्या पुढील तयारीला लागल्या. या चित्रामध्ये नीट निरीक्षण करा, चांगलं लक्षपूर्वक पहा. पाहुणे म्हणून एक प्रसिद्ध लेखक आले होते. बाईंनी त्यांचे स्वागत केले. शाळेतील शिक्षिका जाधवबाईंनी प्रमुख पाहुण्यांची ओळख करून दिली. बक्षिसे देण्याचा कार्यक्रम पार पडला. प्रमुख पाहुण्यांनी भाषणात सुरुवात केली. प्रथम त्यांनी बक्षीस मिळवणाऱ्या मुलांचे अभिनंदन केले व बक्षीस न मिळवणाऱ्या मुलांचेही कौतुक केले. बक्षीस मिळवलेल्यामध्ये मुग्धाचाही नंबर होता. मुग्धा मन लावून प्रमुख पाहुण्यांचे भाषण ऐकू लागली. पाहुण्यांनी त्यांच्या लहानपणीच्या गमती जमती सांगितल्या. सर्व मुले पोट धरून हसली. नंतर ते स्वतः लेखक कसे झाले हे त्यांनी सांगितले. ते म्हणाले, मला पहिल्यापासून लिहिण्याचा छंद होता, मात्र मी फार अबोल होतो. मी कोणाशीही जास्त बोलत नसे. रोज ज्या गोष्टी घडायच्या त्या मी माझ्या वहीत लिहून काढायचो. अगदी बारीक सारीक गोष्टी मी त्या लिहित असे. दिवसभर झालेल्या गोष्टी आठवून आठवून मी वहीत रोज रात्री लिहून काढत असे. मला तो छंदच लागला होता. रोज वहीत लिहिल्याशिवाय मला झोप येत नसे. उठल्यापासून झोपेपर्यंत ज्या ज्या गोष्टी मी स्वतः केल्या, नित्यक्रम सोडून ज्या ज्या गोष्टी माझ्या नजरेत आल्या त्या सर्व मी लिहू लागलो. त्यामुळे माझी निरीक्षण शक्ती वाढली, स्मरणशक्ती वाढली, माझी शब्द संपत्ती वाढली. छोटे छोटे प्रसंग, उदाहरणार्थ शाळेतल्या घटना, बागेतील चिंचा, बोरे, हळूच कोणाच्याही नकळत काढणे, लहानसहान खोड्या, माझ्या हातून घडलेल्या चुका, ताईशी भांडण, मार चुकवण्यासाठी केलेला अभिनय, सहलीची मजा, विनोदी प्रसंग, अचानक उद्भवलेले संकट, अशा अनेक गोष्टी मी वहीवर उतरवू लागलो. पुढे मला काही कल्पना सुचू लागल्या. घडलेल्या प्रसंगावरून मी कविता, कथा लिहू लागलो. माझ्या शाळेतल्या शिक्षकांना दाखवू लागलो. ते माझं कौतुक करू लागले. त्यामुळे मला प्रोत्साहन मिळत गेले. थोडा मोठा झाल्यावर दैनिकात, मासिकात लिखाण प्रसिद्ध होऊ लागलं. लिखाण करता करता माझ्या असं लक्षात आलं की मी सर्वांशी छान गप्पा मारू शकतो आणि मी सर्वांशी बोलू लागलो. विशेष म्हणजे सर्वांशी गप्पा मारल्यानं लिखाणासाठी मला विषय सुचत गेले. माझे काका एकदा मला म्हणाले, हा घुम्या मुलगा चांगलाच बोलू लागलाय. बोलण्यानं, लिहिण्यानं, वाचल्यानं माझ्यात परिवर्तन घडत गेलं. माझ्या आयुष्याला एक वेगळंच वळण मिळालं आणि मी एक साहित्यिक झालो. मित्रांनो, तुम्ही सुद्धा अशा प्रकारे एक साहित्यिक लेखक होऊ शकतात. पाहुण्यांचे भाषण ऐकून मुग्धा अगदी मुग्ध झाली. तिने मनाशी निश्चय केला, आपणही रोज लिहायचं. नेमका हाच विचार तिच्या आईबाबांच्याही मनात आला. नुकतीच बाबांनी मुग्धाला नवीन वर्षाची एक डायरी, रोजनिशी तिला आपण म्हणतो, दिली होती. अजून ती कोरीच होती. मुग्धाने मनाशी पक्के ठरवले, नवीन वर्षाचा संकल्प केला की रोज काहीतरी लिहायचंच. दुसऱ्या दिवसापासून तिने लिखणाला सुरुवात केली. मित्रांनो, बालमित्रांनो, तुम्ही सुद्धा असा निश्चय करा, तुमच्या मनाशी निश्चय करा, आपण सुद्धा आजपासून ही गोष्ट, हे काम, हे वाचन, हे लेखन, पाठांतर हे आपण करणारच आहोत. जर आपण निश्चय केला तर कोणतीही गोष्ट अशक्य नाही. तसं आता मुग्धाने सुद्धा चांगल्या प्रकारे निश्चय केला आणि ती रोज काहीतरी लिहायचंच निश्चय केला आणि तिने लिखणाला सुरुवात केली. रोजच्या रोज तिच्या डायरीची पाने भरू लागली. आजीचं वर्णन, बाबांचे अभ्यास घेणे, भाऊशी भांडण, मैत्रिणीचा वाढदिवस, आईची माया, तिच्या शिक्षिका, सुट्टीचा दिवस अशा अनेक विषयांचे लेखन डायरीच्या कागदावर झरझर उतरू लागले. एखादी गोष्ट मनासारखी किंवा मनाविरुद्ध झाली की तीही कागदावर येऊ लागली. त्यामुळे तिची चूकही तिच्या लक्षात येऊ लागली, चूक तिला कळू लागली. आपोआप आईबाबांशी भावांशी सुसंवाद घडू लागले. मुग्धांची अबोल कळी फुलायला लागली आणि गप्प गप्प राहणारी मुग्धा मोकळ्या मनाने मोकळेपणाने बोलू लागली, लिहू लागली. मित्रांनो, हा धडा तुम्हाला आवडलाच असेल आणि तुम्ही तुमच्या आवडत्या Primary Master YouTube चॅनलला खाली जे लाल रंगाचं बटन दिसत आहे त्या बटनावर सबस्क्राईब नावाच्या बटनावर क्लिक करा. समोरील ऑल बेल आयकॉन प्रेस करा. तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.